ज्ञान प्राप्त करण्यासाठी सर्वप्रथम आपण योगीराज वेद विज्ञान आश्रम बार्शी येथे काही काळ राहून पौरोहित्याचे शिक्षण घेतले. त्यानंतर श्रुतीसागर आश्रम फुलगाव येथे वेदांत शास्त्राचे अध्ययन केले. त्यानंतर पुढे आपण हरिद्वार ऋषिकेश येथे स्वामी रामसुरदासजी गीता भवन यांच्या समेत ऋषिकेश येथे काही काळ आपण सत्संगात घालवला. हरिद्वार येथे स्वामी विशारानंद सरस्वती यांच्याकडून संस्कृत, तर्क, अर्थ संग्रह, वेदांत आदी विषयांचे सलग 3 वर्ष वास्तव्यास राहून अध्ययन केले. शंकर भाष्य येथील इतर इतर आचार्यांचे भाष्य सुद्धा अवलोकन करता यावे यासाठी आपण पुढे कर्नाटकमधील उडप्पी कोटा या गावी वेदशास्त्र संपन्न पद्मश्री शास्त्री अहवाल यांच्याकडे येऊन शांकर भाष्य व इतर आचार्यांच्या भाष्यांचे अध्ययन केले. अध्ययन पूर्ण झाल्यानंतर त्याचा प्रचार प्रसार व्हावा या अनुषंगाने गुरु आज्ञा म्हणून आपण मुळशी तालुक्यातील आपल्या स्वतःच्या चिंचवड बेलावडी या गावी येऊन 13 मे 2005 रोजी सध्या वेद वेदांत गुरुकुलाची स्थापना केली. गुरुकुलमधून वेद वेदांताचे शिक्षण देत असताना ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांकरता शालेय शिक्षण व त्याबरोबर वारकरी संप्रदायाच्या शिक्षणाची व्यवस्था केली. अशा प्रकारे साधारण एक तपाहून अधिक काळ 20 वर्ष आपण सातत्याने मुळशी तालुक्यामध्ये धर्म प्रचाराचे कार्य अहोरात्र करीत आहात. तरुण पिढीमध्ये आध्यात्मिक वृत्ती निर्माण व्हावी म्हणून विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांच्या माध्यमातून चर्चासत्राचे आयोजन नेहमी करत असतात. शेतकऱ्यांना आधुनिक शेतीकडे घेऊन जाण्यासाठी सुद्धा स्वामीजी आपण कायम प्रयत्नशील राहतात. मुळशीतील शेतीत पिकणारा GI मानांकन प्राप्त झालेला आंबे मोहर तांदूळ पुनर्संजीवनी देण्याकरता शेतकऱ्यांचा एक गट निर्माण केला आहे. यामुळे शेकडो शेतकऱ्यांना आपणाकडून मार्गदर्शन लाभत आहे. मुळशी तालुक्यामध्ये गेल्या 20 वर्षामध्ये अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार झाला. त्या सर्व मंदिरात कलशारोहण व मूर्ती स्थापनेचे पवित्र काम आपल्या हातून झाले आहे. सामाजिक बांधिलकीचे भान जपत आपण कोरोना कालावधीमध्ये विद्यार्थी संख्येमध्ये घट झाल्यानंतर ऑनलाईन शिक्षण पद्धतीचा आरंभ केला. गेले 3 वर्ष सातत्याने समाज माध्यमातून आपण भारतीय संस्कृती, वेद वेदांताचा प्रचार व प्रसार करीत आहात. भजगोविंदम, पसायदान आदी ग्रंथांचे प्रकाशन सुद्धा आपण केले आहे. आध्यात्मिक कार्याचा प्रचार व प्रसार व्हावा यासाठी त्याला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देऊन वेदांत युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सामाजिक व धार्मिक प्रबोधन करत आहात. आपल्या या सर्व कार्याची दखल घेत अनेक संस्था, परिषदा, संघ यांच्याकडून आपणास अनेक पुरस्कार प्राप्त झाले आहेत. अयोध्येमध्ये पार पडलेल्या श्री प्रभू राममूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा याकरता मंदिर समितीकडून पुणे जिल्ह्यातून आपणास आमंत्रित करण्यात आले होते. ही मुळशीकरांसाठी अभिमानाची बाब आहे. अशा या सर्व देव, देश व धर्म या कार्यासाठी आपण आपला अमूल्य वेळ देत आहात, त्याबद्दल शतशः धन्यवाद. आपण दिलेल्या सामाजिक व आध्यात्मिक योगदानाबद्दल आपणास सन 2025 मानाचा श्री शिवराय प्रतिष्ठान पुरस्कार विश्व सुनाम संवत्सरे पौष मासे शुक्ल पक्षे उच्छानम तिथी रविवासरे दिनांक 28/12/2025 रोजी मान्यवरांच्या शुभ हस्ते देऊन आपणास सन्मानित करताना मला विशेष आनंद होत आहे. आपल्या हातून अशीच देव, देश व धर्माची सेवा घडत राहो ही पांडुरंग चरणी प्रार्थना. जय जय रामकृष्ण हरी. सन्मान, स्वागत आणि सत्कार होते आचार्य मंदार येनपुरे स्वामीजी, चिंचवड बेलावडे. उपस्थित मान्यवरांना विनंती करतो की आपण महाराजांचा यथोचित मान सन्मान करण्यासाठी व्यासपीठाच्या समोर यायचे. आजचा सर्व सन्मानार्थींना विनंती आहे, आपण स्टेजच्या खाली या. सर्व पुरस्कारर्थी आपण आपली ट्रॉफी घेऊन स्टेजच्या समोर या. सर्व पुरस्कार्थींना विनंती आहे, आपण ट्रॉफी घेऊन व्यासपीठाच्या समोर यायचे. आपला एकत्रित फोटोशूट होणार आहे. विनंती आहे, व्यासपीठाच्या समोर यायचे. मुळशी तालुक्याच्या इतिहासामध्ये खऱ्या अर्थाने आचार्य मंदार स्वामींचं कार्य चिंचवड बेलावडे गाव असेल. सर्व पुरस्कार्थींना विनंती आहे, सर्व पुरस्कार्थींना विनंती आहे, आपण आपल्याला मिळालेली ट्रॉफी, आपला मान सन्मान सत्कार ट्रॉफी घेऊन या ठिकाणी व्यासपीठाच्या समोर यायचे. आदरणीय मंदार स्वामींना मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सन्मान चिन्ह देऊन महाराज या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन महाराजांना सन्मानित केलं जाते. मुळशी संप्रदायाची पंढरी आणि ह्या संप्रदायाच्या पंढरीमध्ये चिंचवड बेलावडे गावातील मंदार महाराज येनपुरे यांचा प्रतिष्ठानच्या वतीने यथोचित मान सन्मान केला जातोय. खऱ्या अर्थाने आम्हा मुळशीकरांसाठी एक आनंदाची आणि भाग्याची बाब आहे की महाराजांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. इतरांनी केलेला सन्मान वेगळा असतो, आपल्याच घरातील माणसांनी ज्यावेळेस आपला सन्मान केला जातो, खऱ्या अर्थाने अश्रूंना आनंदाश्रूंना वाट मोकळी करून द्यावी अशा प्रकारचा हा सन्मान सोहळा. सन्मान चिन्ह, मानपत्र देऊन आकर्षक अशी शिवराय प्रतिष्ठानची, ज्या शिवरायांच्या मातीमध्ये खऱ्या अर्थाने मावळ मुळशी माती ही शिवरायांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली माती, गड किल्ल्यांची गडकोटांची माती, धार्मिक संप्रदायाची पंढरी आणि ह्या पंढरीमध्ये आजचा हा पुरस्कार सोहळा खऱ्या अर्थाने मंदार महाराजांना देऊन शिवराय प्रतिष्ठानने आपल्या कार्यामध्ये एक मानाचा तुरा खोवलेला आहे, यात तीळ मात्र शंका नाही. बरोबर वेगवेगळ्या क्षेत्रातील वेगवेगळे हिरे निवडून त्यांचा मान सन्मान करणं ही काही साधी गोष्ट नाही. गेली 19 वर्ष अविरतपणे चाललेली ही परंपरा आणि त्यातच नक्कीच मंदार महाराजांचा हा सन्मान सोहळा आम्हा मुळशीकरांच्या दृष्टीने नक्कीच एक आनंदाची आणि गौरवाची बाब आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सर्व पुरस्कार्थींसाठी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की! स्वराज्य रक्षक! विनंती आहे, जाताना आपण एक एक फुलझाड घेऊन जायचे. महाराष्ट्र.